तर नमस्कार, मी शशिकला सुके, मी बार्शीतून बिझनेस बिलॉंग करते. तर अ, मी सरांसाठी जबरदस्त असा शुगरसाठी त्यांना रिझल्ट घेतलेला आहे. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकूयात की त्यांना काय रिझल्ट आला आहे आपल्या प्रोडक्टनं.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर सुके. अ, मला शुगरचा त्रास होता. वयाच्या विसाव्या वर्षी मला शुगर झाली. तर अ, मी
सर तो अ, तर सर तुमची शुगर किती असायची?
माझी शुगर त्यावेळेस अ, साडेपाचशे, पाचशे, साडेपाचशे प्लस राहायचे. अ, ज्यावेळेस अ, माझ्या मिसेसनं अ, हा बिझनेस सुरू केला त्यावेळेस मला वैयक्तिक एक किट घेतली होती शुगरची. त्यामध्ये डायबोसुधा लिक्विड, डायबोसुधा टॅबलेट, Acaisona, aloe vera juice आणि नीम टॅबलेट हे प्रॉडक्ट सनेजचे घेतले होते. मी ते प्रॉडक्ट वापरले. आता मला माझी शुगर कमी आहे आणि मी हा तीन महिन्याचा कोर्स केला आहे. तर माझी शुगर आता नॉर्मल आहे. मला गोळी बंद आहे माझी आता.
तर सर म्हणजे तुम्हाला गोळी चालू होती?
हो, गोळी चालू होते. मी कंटिन्यू गोळी खायचो. संध्याकाळच्याला एक, सकाळच्याला एक गोळी होती मला.
तर तुमची पूर्णपणे आता गोळी बंद आहे?
पूर्ण गोळी बंद आहे आता.
तुम्ही आता म्हणजे मेडिकलमधली कसलीही गोळी खात नाही?
मेडिकलमधलं मी आता गोळी कसले खात नाही. हे आता सध्या मी हे कोर्स केलेला आहे. आता त्याच्यामधले मी Acaisona दररोज कंटिन्यू पितो.
तर अ, म्हणजे आकाश सोनाने पण तुम्हाला कसं वाटतंय सर?
हो, एकदम फ्रेश. सकाळच्याला एकदम सकाळ सकाळ Acaisona घेतली की एकदम फ्रेश वाटतंय.
तर thank you sir. तर अ, बघा मित्रांनो, अ, तर सरांना नाही का शुगरसाठी एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आणि अ, म्हणजे मेन पॉईंट होता की सरांना डॉक्टरांनी असं सांगितलं की अ, सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत तुम्हाला अ, म्हणजे अ, कायमची गोळी खावं लागेल. पण आपल्या प्रोडक्टनं सरांची आज गोळी बंद आहे, पूर्णपणे गोळी बंद आहे सरांची. तर आपले एवढे जबरदस्त प्रोडक्ट आहेत, तर हे प्रत्येकाने वापरले पाहिजे. Wish you health, wealth and happiness.